तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत आम्ही आता या त्यामुळे त्यांच्या सगळ्या करतात काही चर्चा करणे काही लवकरांशी जर मतदानच करू देत असतील ते आपण पेठ्या धरून ठेवणार आणि ते इसकावून घेतील यामध्ये गोंधळ होणे आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटामध्ये लोक निघून जातील जी मतदानाची प्रक्रिया किमान पंधराशे मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होत परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळे या ठिकाणी मतदानच करू ना। द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथे सगळा केलेला प्लॅन आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतल्यानंतर आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये असेल तो अजून जिथं न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगाकडे जे न्याय मिळते सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीने प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तम विचार जमणार नाही एवढंच याच्या माध्यमातून बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला नाही नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते पंधराशे चौदाशे मतदान म्हणा आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवार झालेलं आहे मी त्याची सगळी प्रक्रिया केलेला आहे आणि असं असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेले म्हणजे त्याची ती शिष्टीमत होती की दुप्पट मतं कशा पद्धतीने ट्रान्सफर केले आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला ही पडताळणी की या गावाचा आक्रोश होता या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे ईमे उत्सवराव यांच्याला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सकाळ भूमिका घ्यायला पाहिजे होती प्रशासनाने घ्यायला पाहिजे होती पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले तहसीलदारांना ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य सरकार घाबरतो आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरतय की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील सरकार असेल ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होते तुम्ही सगळ्या चॅनलची भेट या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीनं मतदान होणार होत आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर ही चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी लोकांना आधार लो देण्याचा या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चटेवरती झोपलो होतो सगळं गाव एक हजार लोक झोपले होते पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळे तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग जाण्याशिवाय निघत नाही तो घेता येत नाही म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून तुमचा नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं त्यामुळे त्यांना चोपन्न हजार मतं पडली की एक लाख आठ हजार जाईल म्हणजे प्रत्येक मताला मल्टीपाय म्हणजे एकाच एक असा फरड आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला जी जाणीवपूर्वक हो या ठिकाणी मतदानाची पडताळणी करू दिलेली अशीच याच गावात नाही मी दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया सुखी प्रक्रिया गाव सो खर्चा करतो त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय बंदोबस्त मागतोय असं काहीही नव्हतं परंतु प्रशासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवण्याशिवाय राहणार तुम्ही मोठ्या प्रमाणात आरोप करताय की अशा प्रकारे मत ट्रान्सफर झाले काय पुरावे आहेत जामकरांचा ते मी तुम्हाला एक पंधरा ते वीस दिवसानंतर शंभर टक्के दाखवणार आहे आणि ते लाईव्ह पद्धतीने दाखवले जातील तेवढ्यासाठीच हा नोकऱ्यांचा त्रास बघायचं त्यासाठी मी एक रात्र मुक्कामाला या